माझं नाव सूरज. मी मुंबईमध्ये राहतो. माझं वय 26 वर्ष आहे. मी अजूनपर्यंत लग्न केलं नाही. मी एका मोठ्या कंपनीत काम करतो आणि एका मोठ्या पदावर आहे. त्याच्यामुळे माझा पगारही खूप चांगला आहे. मी एकटाच राहतो, त्यामुळे घरातलं सगळं काम मीच करतो. जसं की जेवण बनवणं, साफसफाई करणं. माझ्यासाठी खूप अवघड काम होतं. ऑफिसमधून घरी आल्यानंतर मला एकटेपणा भासत होता आणि मी घरातली साफसफाई देखील व्यवस्थित करू शकत नव्हतो. मी याच्यावर सोल्युशन म्हणून एक मोलकरीण कामावर ठेवायचं ठरवलं. मी बिल्डिंगच्या सिक्युरिटी गार्डला एक मोलकरीण बघण्यासाठी सांगितलं होतं. मग दुसऱ्याच दिवशी एक बाई माझ्या घरी आली. ती दिसायला खूपच सुंदर होती, गोरी होती. तिच्याकडे बघून मला असं वाटलं की ती कोणत्या तरी ऑफिसमध्ये जॉब करते. ती दिसायला हायफाय वाटत होती. तिची शारीरिक रचना खूप चांगली होती. तिची उंचीसुद्धा 5 फूट 5 इंच असावी. पण त्यावेळेस माझ्या मनामध्ये तिच्याबद्दल काही वाईट विचार नव्हते. मी तिच्यासोबत बोलणं केलं आणि तिला सांगितलं की मी सकाळचा चहा, नाश्ता आणि घरकामाच्या साफसफाईसाठी 5000 देईल. हे ऐकून ती काम करण्यासाठी तयार झाली. मी तिला विचारलं की तिचं लग्न झालं आहे का? तेव्हा ती हो म्हणाली आणि माझा नवराही इथेच काम करतो. मी या कॉलनीच्या बाजूच्या झोपडपट्टीमध्ये राहते. माझा आता घरकाम आणि जेवणाचा प्रॉब्लेम सुटला होता. मार्केटमधून भाजीपालाही तीच आणत होती. मी तिला त्याचे पैसे देत होतो. माझी नेहमी नाईट शिफ्ट असायची, त्यामुळे मी सकाळी घरी येत होतो आणि रात्री 9 वाजता नोकरीवर जात होतो. मोलकरीण लावल्यापासून मला थोडं चांगलं वाटू लागलं होतं, पण तरीही मला एकटेपणा जाणवत होता. एक दिवस माझं नशीब असं बदलेल याचा मी कधी विचारही केला नव्हता. त्या दिवशी मी माझ्या मोलकरणीला विचारलं की तू माझ्यासोबत नाश्ता करणार का? तेव्हा ती म्हणाली की आता नाही, मी नंतर नाश्ता करेन, कारण घरात खूप काम आहे. मी तिला थोडा आग्रह केला आणि ती नाश्त्यासाठी तयार झाली. मग आम्ही दोघांनी मिळून नाश्ता केला. मला माहीत होतं की तिचं लग्न झालं आहे, पण मी तिच्या आयुष्याबद्दल तिला आजपर्यंत कधीच काही विचारलं नव्हतं. त्या दिवशी रात्रीच्या जेवणानंतर मी तिला विचारलं की तिच्या घरी कोण कोण असतं? तेव्हा ती म्हणाली ती आणि तिचा नवरा. मग मी तिला विचारलं, तुझा नवरा काय करतो? तेव्हा ती म्हणाली तो स्कूल बस चालवतो. मी तिला विचारलं, तुझ्या लग्नाला किती वर्ष झाली आहेत? तेव्हा तिने मला सांगितलं की तिच्या लग्नाला 2 वर्षच झाली आहेत. ती 23 वर्षांची होती. मग मी तिला विचारलं, तुम्हाला किती मुले आहेत? तेव्हा ती म्हणाली की मला मुले नाहीत. आणि तेवढं बोलून ती थोडी शांत झाली आणि रडू लागली. आम्ही दोघे सोफ्यावर बसलो होतो. मी विचार केला की आजूबाजूच्या कोणीतरी तिला रडताना बघितलं तर ते माझ्याबद्दल वाईट विचार करतील. मला माहीत होतं की लोक माझ्याबद्दल काय विचार करतील ते. मग मी लगेच तिच्याजवळ गेलो आणि तिचा हात पकडला.
आणि तिला उठवून बेडरूममध्ये घेऊन आलो. मी तिला बेडवर बसवलं आणि समजावू लागलो. मी नकळत तिला माझ्या मिठीत घेतलं तेव्हा तिच्या नरम त्वचेमुळे मला वेगळंच फील येत होतं. मग मला कशाचंच भान राहिलं नाही आणि मी तिला घट्ट मिठीत घेतलं. तिच्या पाठीवरून हात फिरवू लागलो. तिनेही मला विरोध केला नाही. तेवढ्यात दाराची बेल वाजली आणि आम्ही दोघेही भानावर आलो. मी पटकन जाऊन बघितलं तर दारावर शेजारच्या आंटी माझ्यासाठी भाजी घेऊन आल्या होत्या. तशा कॉलनीतल्या सगळ्याच बायका माझ्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करत होत्या, कारण मी दिसायला खूप हँडसम आणि स्मार्ट होतो. आंटी मला विचारू लागली की तुझी मोलकरीण अजून आली नाही का? तिच्या प्रश्नाने मी थोडा गोंधळलो आणि तिला खोटं बोललो की ती किचनमधली आवराआवर करत आहे. मग आंटी ठीक आहे असं म्हणून तिथून निघून गेल्या. मी दरवाजा बंद करून आतमध्ये आलो. तोपर्यंत शीलाने सगळी साफसफाई केली होती आणि ती जाण्याच्या तयारीत होती. ती मला म्हणाली, माझा नवरा घरी येण्याची वेळ झाली आहे, मला गेलं पाहिजे, आणि ती तिथून निघून गेली. आता दुसऱ्या दिवशी मात्र मी तिची आतुरतेने वाट बघत होतो. माहीत नाही का, पण तिच्याबद्दल माझ्या मनात एक वेगळीच ओढ निर्माण झाली होती. आता त्या दिवसापासून आम्ही दोघे एकमेकांसोबत मनमोकळेपणाने गप्पा मारत होतो. ती माझ्यासोबत नाश्ता, जेवण सगळं काही करत होती. मग तिने मला दुसऱ्या दिवशी तिच्या नवऱ्याबद्दल सगळं काही सांगितलं. ती म्हणाली की तिचा नवरा रोज सकाळी कामावर जातो आणि रात्रीच घरी येतो आणि येताना तो जेवढे पैसे कमवतो त्या पैशाची दारू पिऊन येतो. घरात एकही रुपया देत नाही आणि तिला मारहाण देखील करतो. तिच्या नवऱ्याच्या टेन्शनमुळे तिला अजून मूलही होऊ शकलं नाही. ती खूप वाईट परिस्थितीतून जात होती आणि त्यावेळी देखील ती भावूक झाली आणि रडू लागली. मग मी तिला सांत्वन करू लागलो. त्यावेळी तर ती स्वतःच माझ्या गळ्यात पडून रडू लागली. ती जेव्हा जेव्हा माझ्याजवळ येत होती तेव्हा तेव्हा मी स्वतःवर ताबा ठेवू शकत नव्हतो, कारण माझ्या आयुष्यात आतापर्यंत कोणतीच मुलगी किंवा बाई आली नव्हती. पण मला असं काही पाऊल उचलायचा नव्हता की ज्याच्यामुळे मी अडचणीत येईल. मग मी तिला समजावलं आणि शांत केलं. मी तिला म्हणालो, काळजी करू नको, सर्व काही ठीक होईल. असेच दिवसामागून दिवस जात होते. एक दिवस शीला कामावर आलीच नाही. मी तिला फोनही केला, पण तिचा फोनही बंद लागत होता. माझ्या मनात एक वेगळीच चिंता वाटू लागली होती. 3-4 दिवस झाले तरी शीला कामावर आली नाही. आता मला जाणीव झाली होती की मी कुठे ना कुठे तिला पसंत करत आहे, कारण मला माझ्या घर कामाचं काहीच घेणं देणं नव्हतं. पण शीला का आली नव्हती, मला तिची काळजी वाटत होती. मग मी आमच्या बिल्डिंगच्या सिक्युरिटी गार्डकडे शीलाची चौकशी केली तर त्याने मला सांगितलं की तिच्या नवऱ्याचा रोड ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला आहे, त्यामुळे ती 15 दिवस कुठेही कामावर जाणार नाही. तेव्हा शीलाचं मला खूप वाईट वाटलं. नंतर ती 15 दिवसांनी कामावर येऊ लागली. आता शीला पहिल्यापेक्षा बिनधास्त वाटत होती. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान दिसत होतं. मी तिला एक दिवस विचारलं की शीला, तुझा नवरा गेल्यापासून तू आनंदी वाटत आहेस. त्यावेळी ती म्हणाली की मी आनंदी तर आहे, कारण जेव्हा माझा नवरा होता तेव्हा ना मी त्याला सोडू शकत होते ना त्याला सहन करू शकत होते. पण देवाने मला त्या त्रासातून कायमचं बाहेर काढलं आहे. आता मी मोकळा श्वास घेऊ शकते आणि मला पाहिजे तसं जीवन जगू शकते. माझा नवरा गेल्याचं मला काहीच वाटत नाही, कारण तो एक माणूस म्हणून चांगला नव्हता. आणि पुढे ती जे काही म्हणाली ते ऐकून तर माझ्या मनात आनंदाचे लाडू फुटू लागले. ती मला म्हणू लागली की मी दुसरं लग्न करण्याचा विचार करत आहे, कारण माझं वय अजून 23 वर्ष आहे आणि एवढं मोठं आयुष्य मी एकटी कशी जगू? तेव्हा पुढचा मागचा काहीच विचार न करता मी तिचा हात पकडला आणि तिला म्हणालो, शीला, तू माझ्याशी लग्न करशील का? माझं बोलणं ऐकून शीला खूप आश्चर्यचकित झाली आणि तिने लाजून मान खाली घातली आणि मला म्हणू लागली की साहेब, हे तुम्ही काय बोलत आहात? तुमच्यात आणि माझ्यात जमीन आसमानचा फरक आहे. तेव्हा मी तिला म्हणालो, मी गरीब आणि श्रीमंत असा भेदभाव करत नाही. मला तुझ्यासारख्या सुंदर आणि संस्कारिक बाईची बायको म्हणून अपेक्षा होती. मग तिने लगेच लग्नासाठी होकार दिला. शीलाची 10वी झाली आहे. आता मी तिला पुढे देखील शिकवणार आहे आणि लवकरात लवकर माझ्या घरच्यांना सांगून मी तिच्याशी लग्न देखील करणार आहे.